हे नाला ओव्हरफ्लो झाला.
मागचा एक नाला
के लिए 2 दिन परेशान.
पूरे घर में पानी गया सर. ये रेलवे वाले का
काय दिसत राहिलं?
पूरा रेलवे का
इकडचं पाणी, इकडचं पाणी.
नाले का पानी. ओव्हरफ्लो झाल्यावर इकडे पुरं पाणी होतं.
ओ आई,
आई कुठं?
हा, एवढं पाणी हे खासदार साहेब आहे.
आई इकडे.
हे म्हणे एखादा प्रश्न बोला मला माहिती.
तुम्ही कसं केलं? पाणी आलं तर कोणा पळाल तुम्ही?
पळालं तर इकडे तिकडे लपायला, काही संडासात लपले, काही कुठं कुठं लपले.
पलंगावर उभे राहिले.
मग लय पानगत पाणी शिरलं तर पळालं कुणीकडे.
सगळे रोडवर गेले बघा. रोडवर बसलो, काय अर्धे लेकरं बाळं ठेसनात गेले, जीव वाचवले. एका एका घरात चार चार पाच पाच माणसं आहेत, लेकरं आहेत. मग ते लेकरं घेऊन काही ठेसनात गेले, काही इकडं काही रोडवर येऊन बसले.
किती चालू वेळ चालू होती धामधूम?
ते धामधुमी कमस कम 2-3 वाजल्यापासून तर दिवसभर बी होती.
रातच्या?
रात्री 3 वाजल्यापासून लेकरं बाळं घेऊ घेऊ पळायचं बाहेर.
माझ्या घरात गेले, माझ्या आईच्या गेले.
त्या खाण्यापिण्याचं राशन पाणी काहीच अजून काही सुद्धा नाही.
वेळ काहीच नाही.
सर्वे आला, सर्वे
पुढे आले गेले, पाहिलं कोण मेलंय कोण जिंदा, एवढं पाहिलं त्यानं, त्याच्यावर काय नाही कोणी पाहिलं.
5,000 10,000 दिले?
काहीच नाही, एवढं नाही. आम्हाला पैशाची आशा नको, तुम्ही आले पाहिलं बरं, आम्हाला का नाही एवढं करा.
मायबाप सरकार आहे, सगळ्यात सरकार आहे.
यांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न साहेब, या कॉलनीमध्ये ना जेवढे लोक राहतात यांना घरं बांधून द्यायची गरज आहे.
एवढंच करा आमच्यासाठी, नाही तर आम्हाला काही बी नको तुम्ही.
प्रश्न यांचा आहे. हे आता तात्पुरती मदत येईल जाईल.
काय करता बरं? सहाला सहाला हे सहाला सहाला हेच चाललंय.
घरं द्यावी असं सगळ्यांना.
येत येत पाहते, येत येत पाहते.
आता मोदी साहेब 2024 ला घर देणार होते. हो,
नाही, नाही, घरामधलं माझ्या घरी आधी चला.
साहेब, साहेब इकडे.
उद्या, उद्या.
लागण वाटते.
वरती लागा, पलीकडे वा. हे बघा, हे बघा, किती पाणी शिरले, पुरं पाणी चालतं.
एक मोठा वाघ.
आता लेक वारली
आता
घराला पाणी शिरले सर आमच्या वाल्या. आमच्या धान्याचं हे झालंय, नुकसान झाले. माझा गॅस हे झाला, शिरले पडले पाणी.
हे एवढं पाणी असेल.
गाद्या गिद्या कूलर गिलर भिजले तर आमच्या वाले. खूप नुकसान झाले आमच्या वाले.
तू कुठे गेली होती बेटा मग पाऊस आला तेव्हा?
स्टेशन मध्ये.
स्टेशनला.
हा, स्टेशन मध्ये सगळेच गेलते लेकरं बाळ.
सकाळी जाऊन. एवढं लहान आहे.
हा. हे काय?
तुझ्याच कडे होता तू द्यायची.
नाही ऐकलं.
लेक वारली आता.
तिकडे भीत बिन आमच्या वाले पावसानं पडली.
पटकं पोराच्या डोक्याला.
इथेच राहत होती.
स्टेशनला सगळेच गेलो तर स्टेशनमध्ये जाऊन झोपलो मग रात्री रात्र.
किती घरे राहील?
मम्मीकडे
अरे नाही रे, कुठे काही नसतं करायचं.
पुरं घर आहे ना पाणी.
नाही रे, नाही सांगितलं काम करतो.
त्याला घ्या. काय दादा काय?
हो झाला पता मोबाईल होगा क्या? नहीं नहीं, अरे फोटो मारू लो.
पाणी
ताई बोला तुम्ही. हे आपले प्रदेशाध्यक्ष काँग्रेस पक्षाचे हर्षवर्धन दादा सपकाळ, आपले शेजारी बुलढाण्याचेच. त्यांना कळलं जेव्हा जालन्यामध्ये एवढी अतिवृष्टी झाली, त्यांनी काल दिल्लीहून आले, म्हणले मला पहिल्यांदा जालन्यात गेलं पाहिजे शहरात, तुमचं म्हणणं ऐकून आलं पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचे? तुमच्यापैकी कोणतरी एक जण बोला.
आमच्या घरामध्ये पाणी होतं तर आम्हाला बुलडोजर करा आणि घरकुल याची मदत करा, कारण की खूप असं पाणी आम्हाला 4 महिने आमचा जीव धोक्यात राहतच राहतो. पाणी आमच्या घरात येतच दरवर्षी 4 महिने.
दरवर्षी.
आणि हे नाला आहे का, नाल्याचं पाणी परत घरात. आमचं नुकसान होतात, अन्नाचं नुकसान, कपड्यांचं, हे सगळं, मुलाबाळांचं धान्य सगळं नुकसान होतं.
राहुल भैया, राहुल भैया,
4 महिने. मग त्याच्यामुळे आम्हाला घरकुलाची मदत करा, एवढंच आमची मागणी आहे तुमच्याकडे. आणि आम्हाला 4-5 महिने या जागेला 4-5 मदत करा.
हे रोहित, याची घरातले व्हिडिओ आहेत ना, घरातले व्हिडिओ घरामध्ये पाणी शिरलेले व्हिडिओ. चल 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 लवकर व्हिडिओ दे. नाही नाही, आपल्याला द्यायची. नाही, हे सगळे घर बघायचे इकडे तुमचे. प्रातिनिधिक स्वरूपात पाहिजे ते. सगळ्या घरात नाही, एकाच घरात येणार ते सगळं. सगळ्याच जे मंजूर होईल ते सगळं.
इकडे द्या ना तुम्ही. या सही.
बोलो हे
ये इनको बात करो इनको.
चला ये
तुम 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 थांबा इथं, बोला त्यांना इथूनच. हो हो, बरं आलो आलो.
हे पाही.
हे थोडं घे रे.
आज कसे राहणार राहते बरं? पाच लेकरं माझ्याजवळ लहान लहान.
ते आधीच खड्ड्यात आहे आधीच घर.
हा ना. हे पहा, पाच लेकर आहेत, पाच पाच लेकरं घेऊन आम्ही कशी रात काढ्याचं आम्हाला माहित का त्या देवाला माहित आहे. हा, आज तुमच्यासारख्याच्या कुत्र्याला घर चांगले आहेत बरं राहायला, मग आम्ही तर एक माणसंच असतो ना. हा, मग कसं राहायचं, कसं खायचं?
सब हमारे घर में बहुत पानी है, खाना पकाने जगह नहीं है.
असं शिपभर राशन आमच्या घरात नाही राहिलं का, असं पीठकूट सुद्धा नाही राहिलं. पुरची पुरं वाहून पसारा आसारा चटणील झाला. आले पाहिलं, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही असं करतो तुम्हाला. काय केलं आता लोक? कोणी काय नाही केलं. खिचडी चारली बाबा चमच्यानं, तेवढी खिचडी खाल्ली आम्ही 2 दिवस. मग याचं बाकी लेकरं घेऊन कवर तुम्ही आम्हाला लोकांच्या दारात पडली तर किती दिवस पळायचं आम्ही? हे बाबा का माझ्या जातीचा आहे का? त्या लेकरा बाळाची दशा पावशी त्या बाबाने बिल्डिंग खोलून दिली आम्हाला. आता सध्या पसारा आमचा तिथं आहे. मग याचा काही विषय तुम्ही मार्ग काढा. आम्हाला काय नका देऊ, मला 4 पत्राचं नुसतं घर बांधून द्या, 5 लेकराचा आशीर्वाद तेवढाच घ्या.
सर, एकच मिनिटात लागते.
एवढा लांब आलो तुमच्यासाठी आम्ही.
मग आलं लय आदर केलं तुम्ही, पाहिलं पाहण्याचा.
सर, ये
इधर भी हो सर.
हाव ना, इकडे जायचं नाही आपल्या ह्याला घेणं इकडे.
सर इकडे पण राव.
टाइम
एक पालक सर्वांचं घेतलं जाईल आजी.
नाही हो, त्यांच्या घरात मरणाचं पाणी आहे हो.
नाही नाही नाही, हे सगळं अंदाज आला ना.
हो ना.
त्यासाठी भांडायला चालू.
नाही ना, भांडायला तुम्ही आमचा बी हक आहे तुम्हाला भांडायचा.
हो ना, तुमच्या
मग त्याच्यासाठी ही परिस्थिती सगळे यायलेत पाहायलेत चालेत, सगळे यायलेत पाहायलेत, पण कोणी हातवरी करीना आमच्यासाठी. कव्हर आम्ही अशी मुसीबत काढायची? आज तुमच्या कुत्र्याला घरं नादर बांधतात तुम्ही पाळायला, कुत्रे राहतात नादर गरमीला ना आमचे लेकरं बाळ थंडी राखत. ती बाया मग परवा दिवशी पाण्यात भिजली तर काल मऊत झाली तिची. तिला कोण काय करायचं होतं? कोणी पाहिलं का डोकावून येऊन शिनी? मग असं एक एक मेल्यावर मग येतात, कोणी लाख देत आहे, कोणी 50,000 देत आहे, कोणी 40 देत आहे. कोणासाठी देत आहे की राहिलेल्या माणसाला खायसाठी. अरे ते जिवंत आहे, त्याला तर काही सुख शांती द्या.